मित्रांनो, पानचक्की छत्रपती संभाजीनगर शहरातील एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ. ठिकाणाला भेट देण्यासाठी देश विदेशातून अनेक पर्यटक येत असतात. या ठिकाणी पाणी शहराच्या बाहेरून तब्बल 6 किलोमीटर अंतरावर एका भूमिगत नहरीच्या द्वारे आणले जाते. सुरुवातीला मलिक अंबरने नहरे अंबरीचे काम केले, म्हणजे शहराभोवतील डोंगररांगातून भूमिगत नहरी तयार करून हे पाणी एकत्र जमा करण्यात आले. पानचक्कीच्या या परिसरात सुफी संत बाबा शाह मुसाफिर हे राहत असत. बाबा शाह मुसाफिर यांचे शिष्य बाबा शाह महमूद यांनी या पानचक्कीचे बांधकाम केलेले आहे. पानचक्कीला जमिनीखाली असणाऱ्या नहरीद्वारे अखंड पाणी पुरवठा होतो. याची रचना अशी केली आहे की पानचक्कीत उंचावर असणाऱ्या जलकुंडातून येणाऱ्या गतिमान प्रवाहामुळे पानचक्की फिरते. हा जलाशय 164 बाय 31 फूट आकाराचा असून कारंजांनी सजवला आहे. यातून बाहेर पडणारे पाणी खाम नदीत जाते. परिसरात हजरत बाबा शाह मुसाफिर आणि हजरत बाबा शाह अहमद सईद यांचे दर्गे असून मस्जिद आणि सराई देखील आहे. पानचक्की हे जगातील सर्वोत्तम अध्ययन केंद्रांपैकी एक होते. येथील ग्रंथालय आशिया खंडातील सर्वात मोठे ग्रंथालय होते. युरोपातील अभ्यासक आणि तज्ज्ञ संशोधनासाठी या ग्रंथालयाला भेट देत असत. बाबा शाह मुसाफिर आणि बाबा शाह पिंगलपोश हे बुखारा येथून छत्रपती संभाजीनगरला आले. या दोघांकडे येणाऱ्या भक्तांचा ओढा वाढला. त्यातून येथे नहर ये पानचक्की उभारण्याची संकल्पना बाबा शाह मुसाफिर यांचे शिष्य बाबा शाह महमूद यांना सुचली. मलिक अंबरने साधारणपणे 2 लाख रुपये खर्च करून नहर ये अंबरी उभारली. नहर ये अंबरीमधून शहराच्या आजूबाजूच्या डोंगरातील पाणी एकत्र करून भूमिगत पक्क्या विटांनी बांधलेल्या पाईपलाईनद्वारे हे पाणी एका ठिकाणी जमा करण्यात येत होते. या नहरीद्वारे शहराला अखंड पाणी पुरवठा करण्याची सोय करण्यात आली. वाहणाऱ्या पाण्याच्या शक्तीपासून कार्य कसे करून घ्यावे याचे उत्तम उदाहरण म्हणजे पानचक्की. वाहत्या पाण्याचा कृत्रिम प्रवाह निर्माण करून सैन्यासाठी भाकरी बनवण्यासाठी लागणारे पीठ तसेच सुफी संतांकडे येणाऱ्या भक्तांसाठी लागणारे पीठ या पानचक्कीवर दळल्या जायचे. पानचक्कीमुळे धान्य दळण्याचा प्रश्न कायमचा सोडवला गेला होता. नहरीद्वारे येणारे पाणी 20 फूट उंच मानवनिर्मित धबधब्यात रूपांतर करण्यात येते. पाण्याच्या दाबामुळे लोखंडी पाते फिरते, त्यावर जाते फिरवले जाते. या पात्यावर हे पाणी पडते आणि याद्वारे वरचे जाते फिरले जाते आणि या जात्यावरच सुफी संतांच्या भक्तांसाठी तसेच सैन्यासाठी धान्य दळण्याची व्यवस्था करण्यात आली होती. 400 वर्षापूर्वी अशा प्रकारची अफलातून कल्पना मलिक अंबर आणि सुफी संतांच्या संकल्पनेतून जगाला मिळाली. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जय हिंद मित्रांनो.